पेपरफुटी प्रकरण संसदेमध्ये रणकंदन. केंद्रीय अर्थसंकल्पावर विरोधकांचा आक्षेप. सरकारकडून विरोधकांना प्रत्युत्तर. पुण्याचा पूर मनसेचा आरोपांचा सूर. Pune पूरस्थितीवर राज ठाकरे यांची टीका. अजित पवारांनाही लगावला टोला. आमदार अपात्रतेची सुनावणी आता एकत्र. शिवसेना आणि राष्ट्रवादी आमदार अपात्रतेची सुनावणी एकत्र. सर्वोच्च न्यायालयाची चारही गटांना नोटीस. रवींद्र वायकरांना समन्स. 2 सप्टेंबरला हजर राहण्याचे आदेश. वायकरांचा विजय रद्द करण्याची अमोल कीर्तीकरांची याचिका. कायम अजित पवारांसोबतच पक्षांतरावर नरहरी झिरवाळांची स्पष्टोक्ती. तटकरेंकडून लगेचच झिरवाळांना उमेदवारी जाहीर. फडणवीसांचा उद्धव ठाकरे आदित्यवर आरोपांसाठी दबाव. अनिल देशमुख आपल्या आरोपांवर ठाम. मिरजेमध्ये समित कदम सोबत आरोपांचे प्रतिज्ञापत्र पाठवल्याचा दावा. देशमुखांच्या आरोपांना भाजपचं प्रत्युत्तर. समित कदमचे पवार आणि आदित्य ठाकरेंसोबतचे फोटो ट्विट. आरक्षणाच्या आडून फडणवीसांची बदनामी सुरू. बावनकुळेंची शरद पवार, प्रकाश आंबेडकरांवर टीका.